तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे अशा गावामध्ये की ज्या गावामध्ये एक प्रसिद्ध तरुण राहतो. प्रसिद्ध झालेला आहे तो यूट्यूबमुळे. यूट्यूबवर आपल्या लोकल लँग्वेजचा म्हणजे आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषेचा वापर करून यश संपादन केलेल्या 4 लाखापेक्षाही अधिक सबस्क्रायबर असलेला यूट्यूबर आज आपण पाहणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्याच्याविषयी माहिती. तर मित्रांनो, मी आहे चंद्रपूर जिल्ह्यातल्या chimur या गावात. chimur म्हटलं तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी आज कोणाविषयी बोलतो आहे, कोणाला मी भेटणार आहे. तर अगदी बरोबर ओळखलं तर मित्रांनो, मी आज भेटणार आहे chimur का छोकरा म्हणजेच आशिष बोबडे यांना. आपल्या आवाजाच्या बळावर, आपल्या निव्वळ आवाजाच्या बळावर ज्यांनी सुरुवात केली होती आणि त्यात ते यशस्वी देखील झाले होते, असे हे आशिष बोबडे यांना आज आपण भेटणार आहोत. त्यांच्याशी सविस्तर गप्पा करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्या यशामागचं रहस्य. आवाजाच्या जोरावर त्यांनी प्रेक्षक निर्माण केले होते, खूप मोठ्या संख्येने त्यांचे सबस्क्रायबर झालेले होते. आता सध्या ते 4 लाख प्लस सबस्क्रायबर आहेत त्यांचे. तर असे हे आशिष बोबडे आज आपण पाहणार आहोत, प्रत्यक्ष त्यांना भेटणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्याविषयीची माहिती. तर चला मित्रांनो, आता थेट जाऊया आपण आशिष बोबडे यांच्या घरी. तर मित्रांनो, हा आहे रस्ता आशिष बोबडे यांच्या घराकडे जाणारा आणि पुढे जे आपल्याला उजव्या बाजूला एक मोठी उंच इमारत दिसते आहे तेच आहे आशिष बोबडे यांचं घर. तर मित्रांनो, आपण आहोत आशिष बोबडे यांच्या घरी, जे आपल्या आवाजाच्या जादूने विदर्भावर अधिराज्य गाजवत आहेत सध्या. आपण ओळखतो यांना आशिष बोबडे म्हणून नाही, तर एक चिमूरचा छोकरा, म्हणजे त्यांनी आपल्या स्वतःसोबत आपल्या गावाचं नाव देखील मोठं केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. chimur कुठे आहे सर्च करतात लोक, टाईप करा गुगलमध्ये आणि नुसतं CHIMUR टाकलं तर पहिलं ऑप्शन काय येत असेल तर बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच chimur का छोकरा हेच ऑप्शन दिसेल त्यामध्ये. आशिष बोबडे यांचं कर्तृत्व खूप मोठं आहे आणि आपण त्यांच्याबद्दल आज जाणून घेणार आहोत पूर्ण, कसे ते व्हिडिओ बनवतात, केव्हा ते या क्षेत्रात आले, त्यांना कसं वाटलं या यूट्यूबवर असे व्हिडिओ बनवावं. तर थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. सर्वांनाच उत्सुकता आहे त्यांच्याबद्दल. वैयक्तिक आपण त्यांचे व्हिडिओ खूप पाहिलेले आहे आतापर्यंत, परंतु ते वैयक्तिक कसे आहेत, ते कसे या क्षेत्रात आले याविषयी मला वाटते माहिती खूप कमी उपलब्ध आहे यूट्यूबवर. चला जाणून घेऊ त्यांच्याकडूनच. आपण आता सध्या आशिषच्या घरी बसलेलो आहोत. आशिषच्या आई आहेत आणि यांना हे कोण आहे सांगण्याची गरज नाही.
<laughs> नमस्कार. <laughs> काकाजी आले आपल्या घरी भेटायला, खूप छान वाटलं. आणि काकाजी सुद्धा क्रिएटर आहे म्हणतात, संजय सज्जनवार नावाने यांचं चॅनल आहे.
नावच
आणि आता रिटायरमेंट झाले तर आता त्यांनी सुद्धा त्यांच्यामध्ये अगोदरपासून आहे कला आहे, तर ते आता वापरत आहे, कारण की नोकरी बिझनेस या भानगडीमध्ये नाही भेटत टाईम, तर आता बिलकुल चांगला उपयोग करताय त्यांनी. आता रिटायरमेंट नंतरचा बेस्ट टाईम आहे, ते आता सपोर्ट करा काकाजीला मस्तपैकी. <laughs>
Thank you, thank you Ashish. आणि किती वर्ष झाले तुम्हाला यूट्यूब चॅनलला?
मी झालं 7-8 वर्ष झाले. 2017मध्ये केलं होतं सुरू. अगोदर डबिंगचं चॅनल, डबिंगनंतर मग आशिष बोबडे सेकंड चॅनल, ज्याच्यामध्ये स्टँडअप कॉमेडी व्हिडिओज आणि सोशल इश्यूवर काही ना काही स्किट व्हिडिओज बनवत होतो आम्ही.
हां,
आता रील्ससुद्धा चालू आहे कंटिन्यूमध्ये राहत आहे.
अगदी बरोबर. हो हो. आणि मला माझ्या माहितीनुसार तुम्ही सुरुवात जी केली होती ती तुमच्या आवाजाने केली होती.
हो.
हा, तुमचा चेहरा लोकांना दिसला नव्हता आधी सुरुवातीला काही दिवस, बरोबर ना?
हो, दीड दीड ते 2 वर्ष जवळपास.
हा हा.
<chuckles>
बघा मित्रांनो, हे आशिष बोबडे चार्मिंग अशी पर्सनॅलिटी यांची असताना सुद्धा त्यांनी फक्त आपल्या आवाजाच्या भरोशा, आवाजामध्येच त्यांच्या एवढा दम होता की त्यांनी आपल्या आवाजानेच रसिकांवर मोहिनी घातली आणि खरोखर वेडे झाले लोक, व्हायरल झाले त्यांचे, लागोपाठ व्हिडिओ व्हायरल होत होते त्यांचे. डोन्या आणि इम्या हे त्यांनी पात्र त्यांना एवढं केविलवाणं करून टाकलं बिचाऱ्यांना. ते एक बलाढ्य देशाचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प.
<chuckles> माझे असे घरचे राहिल्यासारखे वाटते ते.
हो एकदम. आणि आम्हाला पण त्यांच्याविषयी म्हणजे खूप आता चांगले प्रेमळ वाटतात ते व्यक्ती, तुमच्या तोंडून जेव्हा ऐकतो त्यांच्या गोष्टी.
<laughs> हं, हा. हम्म. आता इलेक्शन जेव्हा हारले होते तेव्हा सगळ्यात जास्त लॉस माझा झाला होता. त्यांनाही नसेल माहीत महाराष्ट्रामध्ये एक गावामध्ये एक पोरगा आहे ज्याच्या माझ्या नावानं बहुत पैसे कमवत आहे.
अगदी बरोबर आहे. हा. <laughs> अगदी बरोबर आहे.
<laughs> इलेक्शन हारला तर खूप लॉस झाला 5 वर्ष. कारण की हो, जेव्हा जिंकला तर लोक मला पाठवत होते मेसेज, भाऊ तुझ्यासाठी खुशखबरी आहे म्हणून.
मग आता तुम्हाला यावर्षी खूप खुशी झाली असेल ना? अच्छा,
म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जे मिस करत होते, कारण की कसं डोनाल्ड ट्रम्प इलेक्शन हारला तेव्हापासून तिकडून व्हिडिओज नव्हते येत. आता तिकडून व्हिडिओज नाहीत तर माझ्यासाठी बनवायसाठी काहीच नव्हतं.
अगदी बरोबर आहे.
लोक म्हणवायचे भाऊ तू डोनाल्ड ट्रम्प व्हिडिओ काऊन नाही बनवत, पण आता बनवू कसे, तिकडून व्हिडिओज नाही येत आहे तर आता आले तर आता सुरू आहे.
कंटेंट हा म्हणजे आहेच नाही, बॅक बॅक काय म्हणतात त्याला?
<chuckles> हां,
चांगलं सुरू आहे, मस्त. आणि ते तुमचे दोन जे मेन पात्र होते त्यातला आता ते इम्रान खान देखील निघवते, ते लवकर बाहेर येऊ.
तो अंदर <chuckles> तो पण इलेक्शन हारला. <laughs>
आणि मोदीजी तर बिलकुल अफलातून करता तुम्ही.
ते तर आहेच.
मोदीजीचा आवाज बिलकुल असा वाटतो, खूप अभ्यास केलेला आहे तुम्ही त्याच्या आवाजाचा ना.
<laughs> चांगले आपले असे कॅरेक्टर होते, डोन्या, इम्या, मोदी भाऊ, भोल्या, बिअर गेल्स, तो <chuckles> भेपकावाला.
हो हो. हा, बरोबर आहे.
<laughs> हां, रशियाचा पुतीन, पुतण्या.
<laughs> हो हो, मजा घेत.
तीन मेन काय आपले हे मोदीजी, डोनाल्ड ट्रम्प आणि इम्या, तिघांची जोडी होती चांगली.
हो, हे तर तीन.
त्यांच्या जोडीमध्ये दोस्ती होती आणि दुश्मनी होती, दाखवत होतो त्याच्यामध्ये आम्ही.
तर मित्रांनो, हे आहेत आशिष बोबडे, chimur ka chokra, ज्यांनी आपल्या गावाचं नाही जिल्ह्याचं देखील नाव केलेलं आहे आणि आम्हाला त्यांचा खरोखर अनुभव आहे. बघा इकडे ढीग लागलेला आहे, यावरून तुम्ही समजू शकता काय कर्तृत्व आहे त्यांचं. बघा असे हे आशिष, आज आम्हाला इथे यायला मिळालं. आमचे नातेवाईक यांच्या घराशेजारी राहतात, त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली. जेव्हा सुरुवात केली होती यूट्यूबवर तर म्हणजे काय टार्गेट काय होतं, म्हणजे पैसे कमावणे होतं की जस्ट एक काहीतरी आपली छंद म्हणून?
नाही, मी इथे पतसंस्थेमध्ये जॉईन झालो नोव्हेंबरमध्ये आणि तेव्हा मला 150 रुपये पर डे मिळायचे तिथे, टेम्पररी म्हणूनच होतो मी तिथं.
हां हां. अच्छा, बापरे.
आणि त्याच टाईमला मग असेच यूट्यूबवर व्हिडिओ बघता बघता एक व्हिडिओ दिसला, youtube se paise kaise kamaye, YouTube पे व्हिडिओ डाल के पैसे कमाए, अशासारखे.
हां.
मग मला माहीत झालं की यूट्यूबवरून पैसेसुद्धा कमवतात लोक व्हिडिओज पोस्ट करून.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर मग मी असंच मजाक मजाकमध्ये, कारण की आपल्याला जे व्हिडिओ बनवायचे आहे, जसं अगोदर मी नॉलेजचे व्हिडिओ बनवतो, जसं की गुगल कोणी बनवला, कम्प्युटर कोणी बनवला, याच्यासारखे व्हॉइस ओव्हर करून.
हां, हां.
पण ते काही रिस्पॉन्स नव्हता. 150 लोक पाहायचे, 150-200 व्ह्यूज येत होते नॉर्मल.
हं, हं.
मग 7-8 महिने असंच चाललं. त्यानंतर एक स्टुअर्ट लिटल नावाचा पिक्चर आहे हॉलिवूडचा, उंदीर आणि मांजराचा.
हो, हो, हो. पण ते बरोबर.
तर तो लहानपणीपासून पाहत होतो आणि तो संडे दिवस होता, माझ्या मोबाईलमध्ये ते क्लिपसुद्धा होती आणि तोच पिक्चर टीव्हीवर सुरू होता.
हं.
मग मी तेव्हा त्याला आपल्या भाषेमध्ये असं डब करून टाकलं, चालना बे मला कोंबडा वगैरे चारणा बे येतो बे पार्टी द्यायला असं म्हणून तो व्हायरल होऊन गेला.
हां, हां. हां, हां.
त्यानंतर मग ते डबिंगची सुरुवात झाली अशी. मग डोनाल्ड ट्रम्प आले, एक एक कॅरेक्टर आणले आपण, डोन्या, इम्या, किंग जॉंग उन, बंडू भाऊ, असे तसे सगळ्यांची जोडी निर्माण केली.
अच्छा, अच्छा. हो, हो, हो.
आणि मग असंच होता होता आता लोकांना chimur ka chokra माहीत होतं, कारण की माझा फेस नव्हता, आवाज होता फक्त त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
लोक ओळखत नव्हते, व्हिडिओ पाहत पण ओळखत नव्हते, इकडे तिकडे जात होतो.
हं,
पण त्यानंतर मी सेकंड चॅनल ओपन केलं, आशिष बोबडे नावाचं, ज्याच्यामध्ये मी स्टँडअप कॉमेडीचा व्हिडिओ पोस्ट केला.
हं.
पहिला व्हिडिओ होता सरकारी नोकरी आणि मुलगी.
बरोबर. हां.
हां, तर तो पहिलाच व्हिडिओ व्हायरल होऊन गेला, तो 1 मिलियन चालला गेला तो.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग ते पण सुरू झालं. असेच होता होता आता आहे, आता शोज होते, हे इकडे तिकडे चालू आहे, छान सुरू आहे. <laughs>
चांगलं आहे. आमच्या खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला. असं आणखीन म्हणजे आपलं आता सध्या महाराष्ट्रात आहे तुमचं नाव, तसं मला तर वाटते ग्लोबली तुम्ही फेमस झाले असणार.
धन्यवाद. आहे, दुसऱ्या देशात सुद्धा येतं मेसेज की बाकी जे आपले लोक तिकडे गेले आहे त्यांनी मेसेज करतात तिकडून.
कारण आपले बरोबर, बरोबर. हां, तेच. महाराष्ट्रीयन लोकं बाहेर आहेत ना, तर ते अगदी आवडीनं पाहतात.
हां, करतात मेसेज आपल्या इकडला, अरे आपल्या भाऊची, आम्ही भाऊ मी इथून बोलत आहे, लंडनवरून बोलत आहे, मी ऑस्ट्रेलियावरून बोलत आहे.
म्हणजे त्यांना असं वाटतं कनेक्ट झाल्यासारखं वाटतं, की आपण परत हा हो, हो.
आज ऑस्ट्रेलियाचे सुद्धा फॅन आले होते, जे NRI आहे, इथे भेटायला पण आले होते माझ्याकडे इकडे चिमूरला ताडोबामध्ये आले होते तेव्हा.
हो का?
आम्ही ऑस्ट्रेलियाला राहतो म्हटले, तुमचे व्हिडिओ पाहतो म्हणते त्यांनी.
अच्छा, अच्छा. हं. क्या बात है!
<laughs>
तर गर्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी खरंच. आणि मला एक आणखीन असा प्रश्न की आता आम्ही तुमचे व्हिडिओ पाहत असतो, त्याच्यानंतर त्यावर काही कॉमेंट्स पण करत असतो. पण तुम्हाला तेवढा वेळ मिळतो का प्रत्येक कॉमेंटला उत्तर द्यायला?
नाही, आता जेव्हा आम्ही व्हिडिओ पोस्ट करतो तो जो टाईम राहते 15-20 मिनटं अर्धा तास, तेव्हा आम्ही ॲक्टिव्ह राहतो.
हां. हां.
म्हणजे तेव्हा व्हिडिओ पोस्टला तेव्हा चेक करतो रिसेंटली जे कॉमेंट, मग तो एक वेळा व्हिडिओ पोस्ट झाला त्यानंतर मग टाईम मिळाला तेव्हाच वरचे जे 5-7 कॉमेंट्स राहते ते बघून घेतो, कारण की कॉमेंट्स पुष्कळ येत राहते ते मग तेवढा, आणि प्रत्येक कॉमेंटला रिप्लाय पण नाही देऊ शकत, असं होऊन जातं ते.
हां. बरं. बरोबर आहे. अगदी बरोबर. नाही देऊ शकत आपण. हो, हो.
सुरुवातीचा जो टाईम राहते तेव्हा आम्ही बघतो पूर्ण कॉमेंट्स, इंटरेस्टिंग राहिला, इंटरेस्टिंग झाला तर आम्ही रिप्लाय देतो, असं काही नाही कुठला राहिला तर.
हां. हो, हो, हो.
नाहीतर फक्त हसण्यावाले इमोजी पाठवत आहे किंवा भाऊ एक नंबर, तर त्याला रिप्लाय काय देणार, नाही का नाही.
काय देणार? Thank you वगैरे. हं.
कोणी काही म्हणत आहे की भाऊ तुझा हा डायलॉग पुष्कळ आवडला मला किंवा हा टॉपिक मला आवडला, याच्यावर असं काहीतरी डिटेलमध्ये कोणी बोलत आहे, मग आम्ही रिप्लाय देतो त्याला.
हां. तर प्रेक्षकांनो नोट करा ही गोष्ट. कॉमेंट करताना म्हणजे कसे कॉमेंट करायला पाहिजे ॲक्चुअली. तर त्यासाठीच हा प्रश्न होता. आणखीन आपल्या मिसेस ज्या आहेत त्यांचा पण आहे का याच्यामध्ये इंटरेस्ट?
त्यांचा इंटरेस्ट नाही, ते आता ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
अच्छा.
तर आता क्रिएटरची वाईफ झाल्यामुळे आता मी पण व्हिडिओमध्ये घेऊन आलो तिला.
ते करणेच आहे. बरोबर. हो, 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 हो.
<laughs> आता ते पण बनवते माझ्यासोबत, स्वतः नाही बनवत, माझ्यासोबत बनवते ते.
बरोबर आहे. हो, तर आम्हाला बरोबर आहे.
<laughs>
त्यांच्यासोबत देखील आपले व्हिडिओ पाहायला आवडतील आम्हाला.
तर ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आपले.
धन्यवाद, धन्यवाद.
आमची खूप वर्षापासून असलेली ही इच्छा आज पूर्ण झालेली आहे.
आणि काकाजीचं सुद्धा चॅनल आहे म्हणते, तर काकाजीच्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज आणि पाहत जा व्हिडिओ. आजच्या जीवनशैलीमध्ये एंटरटेनमेंट, हसण्याची खूप गरज आहे एवढ्या धावपळमध्ये. तर मी जसं झालो तसेच काकाजीसुद्धा व्हिडिओज बनवतात. काकाजीला गाण्याचा सुद्धा छंद आहे आणि पुन्हा काय ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवतात, राईट?
हा, ट्रॅव्हलिंगचेच व्हिडिओ बनवतो.
ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज बनवतात.
चला जाऊ फिरायला असं नाव ठेवलं आहे मी त्याला, बाय संजय सज्जनवार.
तर तेच बढिया. आता यूथ लोक चला सौरव जोशीला बघतात, पण जे आहे लग्न झालेले आहे, जी रिटायरमेंट झालेले आहे, काकाजीला बघा please.
हां हां,
<laughs>
thank you, thank you Ashish, खूप खूप धन्यवाद.
या.
हो, तर चला मित्रांनो, हे आपण बघत आहोत आज आशिष chimur ka chokra यांचं घर. बघूया काय आहे त्यांच्या स्टुडिओ कसा आहे किंवा काय इक्विपमेंट ते वापरतात आपल्या व्हिडिओसाठी. 4 लाख प्लस सबस्क्रायबर असलेला <laughs> आपल्या यूट्यूबरच्या रूममध्ये आहोत आपण.
कॅमेरा इथे, लॅपटॉप, बाकी मग एडिटिंग करायची राहिली इथे बसतो बस.
हां हां, अच्छा अच्छा,
मोस्टली म्हणजे घरी शूट नाही होत माझं, त्याच्यामुळे इकडे काही तेवढं हे नाही, इथे पण सेटअप करायला लागला असता घरचं शूट असतं तर, बाकी बाहेरच राहते पूर्ण.
बरोबर आहे. आणि हे सिल्वर बटन आहे ना तुमचं, याला किती दिवस झाले येऊन?
हा, हे मागच बापरे 3-4 वर्ष झाले याला येऊन.
अरे याला किती 1 लाख पाहिजे ना सबस्क्रायबर?
हां, ते 1 लाखाचं आहे.
बघा मित्रांनो, 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर त्यांना हे मिळालेलं सिल्वर बटन. आणि गोल्डनला किती पाहिजे असते वेळ?
गोल्डनला 1 मिलियन.
1 मिलियन म्हणजे 10 लाख.
हां, हो, छान वाटते इथे. छोटा मोठा प्रोग्राम पण होते इथे.
खूप सुंदर आहे.
हां.
हो, चांगलं आहे ना खरंच,
असं वाटत नाही अंगण नाही म्हणून, रूममधून बाहेर निघला इथेच, काही कुठे जायची गरज नाही. वरचा स्लॅब बहुत कमी आम्ही यूज करतो.
पावसात वगैरे तर मस्त वाटत असेल हा?
हो, छान वाटतं इथे.
खूप सुंदर.
<laughs> इथे प्रोग्राम करतो आम्ही पुष्कळ, असे घरचे छोटे मोठे प्रोग्राम, गणपती म्हणा, इकडले तिकडले पूर्ण इथेच करतो
हो का?
छान आहे.
आम्ही.
वरती पण जिना आहे, वरती टेरेस वरती काही नाही.
वरती बहुत कमी यूज करतो आम्ही, ते वरचं कामच नाही पडत जायसाठी.
खूप मोठं घर बांधलेलं आहे आशिष भाऊ ना.
एक इच्छा होती अशीच डुप्लेक्स घर बांधायची, ते आम्ही सुरुवात म्हणजे हे जे झालं ते यूट्यूबच्याच भरोशावर झालं, याच्या काही रोल नाही असा
हा, हो, क्या बात आहे. हम्म
म्हणजे एकदम झिरोपासून सुरुवात केली आपण.
की म्हणजे <laughs> हां, खानदानी पैशाचा काही रोलच नाही
हम्म,
काहीच नाही तुमच्याकडे.
याच्यामध्ये. पूर्ण जेवढं माझं आलं म्हणजे 2022ला झालं पूर्ण घराचं काम,
बरोबर आहे.
हो,
तर पूर्ण हे यूट्यूबच्याच भरोशावर झालं जेवढं झालं ते सगळं.
नाही,
फक्त प्लॉट बाबांनी घेतला होता, <laughs> बांधकाम मी केलं.
घर आपण बांधलं.
प्लॉट ते मागच घेतला होता बाबांनी. हां
काहीतरी वेगळंच वाटत असेल ना एकदम,
नाही नाही
हां.
आपण स्वतःच्या ह्याने केलं तर.
स्वतःचं ते त्यांनाही बाबालाही छान वाटते त्यांनी बांधलं बा म्हणून.
नाही नाही, वडिलांना खरंच अभिमान असतो पोरांच्या कर्तृत्वाचा.
आता तेच.
आणि ते साधीसुधी नोकरी विक्रीमध्ये काही पडलेलं नाही. तुम्ही त्या मार्गी लागले असते ना कदाचित, तर काही एवढं नसतं झालं.
नाही, आता ते सोडून माझं काम वाढून गेलं इकडे पुष्कळ पुन्हा. तेव्हा टाईम तेव्हा का फक्त संडे मिळायचा मला जॉबसाठी.
हां, मग वाढणारच आहे. हां, हां.
आता पूर्ण दिवस माझे आहे, तर आता पुष्कळ काम आमचं एक्सटेंड होऊन गेलं.
दुसरं काही तुम्ही तिथे देऊ शकता.
आमची इवन CKC ट्रिपवाला ताडोबा कंपनी पण आहे, आम्ही सुरू केली आहे.
हो, हो.
अच्छा.
ताडोबा, पेंच, रिसॉर्टपासून सफारीपर्यंत सगळे आम्ही पॅकेजेस देतो.
अच्छा.
आता आम्ही गोव्याचे सुद्धा पॅकेज स्टार्ट करतोय त्याच्यामध्येच.
अच्छा, अच्छा.
म्हणजे हॉली
क्या बात! सर चांगला आहे. खूप खूप शुभेच्छा तुमचं. असं काय म्हणतात त्याला, दिवसेंगणिक प्रगती होत राहो आणखीन.
हम्म.
तर हा आहे तो झुला. यावरच बसून मला वाटते <laughs>
<laughs>
वेगवेगळे आयडिया.
चिमूर का छोकराला वेगवेगळ्या आयडिया सुचतात.
हम्म.
झुलता झुलता मेंदूही झुलतो.
हो, हो, हो.
हम्म.
हे बघा आणि असं निसर्गरम्य वातावरण घराच्या शेजारचं.
<laughs>
हे बघा. आशिष बोबडे यांचं घर पाहत आहोत आपण आज आणि त्यांच्याशी भरपूर गप्पा केलेल्या आहे आज. पुन्हा संधी मिळाली आपण तर पुन्हा बोलू. चला मग.
वेळ दिला, धन्यवाद.
<laughs> आशिष बोबडे यांचे बरेच व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पाहिले असतील. याच रस्त्यावर बरेचदा ते शूटिंग करताना आपल्याला दिसतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. हेच ते रस्ते आहेत बघा. त्यांच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला छोटे कलाकार दिसतात, मुलं दिसतात, ते सगळे याच गल्लीतले असतात.
मुलं राहते छोटे छोटे, त्यांना घेऊन घेतो चलावे म्हणतो.
<laughs> हो, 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 हो. हो, लहान मुलं मुली पाहतो मी तुमच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा.
त्यांना मजा वाटत पोरांना.
त्यांची आई तयार करून पाठवते, व्हिडिओ बनवायला पाठवते बाबू, तयारी करून देते त्यांना मस्त.
हे पहा, यांच्या घरचे असतात व्हिडिओ जास्त.
हा.
हा आमचा व्हिडिओ शूट करून देते सुमित
हा.
कोण?
रावत म्हणून हा आहे का,
अच्छा, अच्छा.
हा बेटा बस निघाल, बस निघा म्हणा,
हो तोही राहते व्हिडिओमध्ये.
हा, हा.
दारातच आपल्या घरात. बस त्यांना व्हिडिओ मध्ये घेतलं की ते काही करायला तयार होऊन जातात नाही.
चला येतो मग, तिकडला एक काढायचा आहे, या परत.
चला ठीक आहे मग. हा. ठीक आहे, ठीक आहे. Okay, thank you.
हा.